मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आंदोलन उभे करून गरजवंत मराठ्यांचा लढा असे म्हणत संपूर्ण मराठा समाजामध्ये चेतना निर्माण करणारे आणि सरकारलाही आपल्या म्हणण्याप्रमाणे सर्व मागण्या मान्य करायला लावणारे अशा प्रकारचे संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची ख्याती निर्माण झाली आहे आणि सद्यस्थितीला प्रचंड चर्चेत असलेले मनोज जरांगे पाटील, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या पंकजा मुंडे यांचीही ओळख संघर्ष कन्या अशाच प्रकारची आहे. रणरागिणी आणि महिला दिग्गज नेतृत्व म्हणून संपूर्ण देशात पंकजा मुंडे यांची ओळख आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील हे बीडचे भूमिपुत्र आहेत. त्याचप्रमाणे पंकजा मुंडे याही बीडच्या भूमिकन्या आहेत. या दोनही भूमिपुत्र व भूमिकन्येचा यापूर्वी कधीही भेट झाली नव्हती. मात्र असा योग माजलगाव येथे काल आल्याचे बघायला मिळाले. माजलगाव भाजपाचे तालुकाध्यक्ष अरुण राऊत यांच्या कन्येच्या विवाहानिमित्ताने मनोज जरांगे पाटील व भाजपा राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे, बीडच्या खासदार प्रीतम मुंडे या उपस्थित होत्या. मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची वक्तव्य व त्यानंतर ओबीसीच्या नेत्यांनी केलेली वक्तव्य यामुळे काहीसे वातावरण हे साधक बाधक अशा प्रकारचे झालेले होते. या दरम्यान संपूर्ण प्रतिक्रिया व्यक्त करताना ओबीसी नेत्या म्हणून ओळख असलेल्या पंकजा मुंडे यांनी अतिशय संयमितपणाने व ओबीसी आणि मराठा या दोन्ही घटकातील वंचितांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचीच भूमिका वारंवार घेतल्याचे आपण पाहिलेले आहे. त्याचबरोबर कालच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आल्यानंतर आणि सरकारने त्यांचे संपूर्ण म्हणणे मान्य केल्यानंतर ज्या प्रतिक्रिया आल्या त्या प्रतिक्रियांमध्ये पंकजा मुंडे यांनी आपली बाजू लावून धरतानाच आता मराठा समाज कुणबी मराठा म्हणून ओबीसीत समाविष्ट होत असेल तर त्यांचे ओबीसीत स्वागत आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली होती. यानंतर मनोज जरांगे पाटील व पंकजा मुंडे योगायोगाने एका विवाह समारंभात एकत्रच बघायला मिळाले आहेत. मनोज जरांगे पाटील व पंकजा मुंडे हे एकमेकाच्या आजूबाजूलाच बसल्याचे आपल्याला या व्हिडिओत दिसते. त्याचबरोबर दोघांमध्ये काही क्षण संवादही झाल्याचे दिसून येत आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांना विचारले असता त्यांनी सांगितले की मनमोकळेपणाने आम्ही संवाद साधला. यामध्ये कुठल्याही विषयावर अशी वेगळी चर्चा झाली नाही. मात्र मनमोकळेपणाने पहिल्यांदाच आम्ही भेटल्याचे पंकजा मुंडे यांनीही याप्रसंगी सांगितले. दरम्यान मनोज जरांगे पाटील व पंकजा मुंडे यांचे एकत्रित कार्यक्रमाला उपस्थित असणे हे लक्षवेधी ठरल्याचे बघायला मिळाले. प्रत्येकाचं लक्ष या दोघांकडेच असल्याचे दिसून येत होते. या दोघांमध्ये काहीतरी संवाद होत आहे हे बघूनही अनेकांना काय बोलले असतील याची उत्सुकता लागली.